पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेली ही दिंडी जी आहे ते दिवे घाटामध्ये या ठिकाणी आलेली आणि दिवे घाट चढल्याच्या नंतर आजी माझ्यासोबत आहेत. आजी, किती वय आहे तुमचं?
म्हणजे लक्षात नाही साहेब.
वयच माहिती नाही का? काय चढताना काही थकवा वगैरे जाणवला का?
नाही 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 नाही, काही नाही, काही नाही, घाम नाही, काही नाही.
बर.
सारखं चाललं बसलं टिकील नाही कुठं.
आजी, किती तुमचं किती वय आहे? अलीकडे या. पंच्याहत्तर आहेत का?
हो.
कुठून आले?
मी आळंदीहून आले ना, मी आळंदीलाच राहते.
आळंदीलाच राहतात.
हो.
आता कंटिन्यू पर्यंत पंढरपूर पर्यंत चालत जायचं का?
क कंटिन्यू पंढरपुरापुतर मी चालतच जात असते आणि माघारी चालत येत असते.
बर, एवढी ऊर्जा कुठून भेटते बरं? बरेच जण थकवा इथून प- वापस जायला लागलेत.
अं, मा माऊलीची.
माऊलीचे. बर, काय आजी तुम्ही पण आले का दिवे घाट चढत? किती ओझं किती डोक्यावर?
डोक्यावर आहे दहा किलो कपडे हे मग.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर दिवे घाट चढल्याच्या नंतर येत असलेल्या प्रतिक्रिया आणि अ, हे पूर्ण दिवे घाट जे आहे ते चढतायत. काय थकवा वगैरे जाणवला का?
बिलकुल नाही, मस्त मजा आली. खूप मस्त वाटलं, खूप छान वाटलं.
आता काय शेवट आला?
शेवटाला आम्ही फार आनंद आहे. पुढच्या वर्षी परत करणार आहे वारी. खूप मजा आली.
पहिलीच आहे यावर्षी.
पहिलीच पहिलीच.
धन्यवाद. म्हणजे प्रत्येकाच्या चेहऱ्यावरला एक वेगळा आनंद जो आहे तो दिवे घाट चढल्याच्या नंतर पाहायला मिळतो. मात्र आम्हाला कुठलाही थकवा सुद्धा जाणवत नाही, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते दिवे घाट अ, चढतानाच्या येत असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, दिवे घाट.